श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्यापैकी बऱ्याच व्यक्ती या अशा आहेत की त्या म्हणत असतात की आम्ही खूप स्वामी सेवा करतो, पण तरीसुद्धा आम्हाला स्वामी सेवेचा अनुभव हा काही येत नाही. तर आजचा हा व्हिडिओ हा खास त्यांच्यासाठीच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही चार महत्त्वाच्या गोष्टी या सांगणार आहेत की या चार महत्त्वाच्या गोष्टी जो भक्त पाळतो त्याला स्वामी सेवेचा अनुभव हा नक्कीच 100% येतो आणि येतोच. या चारही गोष्टी जर तुमच्याकडनं पाळल्या जात असतील तर तुम्हाला सुद्धा नक्कीच स्वामी सेवेचा अनुभव हा येईल. तर त्या चार महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत ज्या आपल्याला स्वामी सेवा करत असताना पाळायच्या आहेत याबद्दलच मी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि या महत्त्वाच्या चार गोष्टी जाणून घेण्यासाठीच हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता या चार महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत हेच आपण बघूया. त्यातली सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट आहे ती म्हणजेच आपली स्वामी सेवा. आपण किती मन लावून श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामी सेवा करतो हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण स्वामींची सेवा ही किती प्रामाणिकपणे करतो याला तितकंच महत्त्व आहे. आपण सर्व स्वामी भक्त स्वामींची आपल्या परीने जशी होईल तशी रोज सेवाही करत असतो. जो तो आपापल्या परीने स्वामींची सेवा ही ज्याला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे करत असतो. कोणी स्वामींची एक माळ जप करतो तर कोणी 11 माळी जप करत असतो, तर कोणी स्वामींच्या 3 माळी किंवा 5 माळीसुद्धा जप हा करत असतो. आपापल्या वेळेनुसार स्वामींची सेवा ही आपण सर्वजण करत असतो. स्वामींची सेवा करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आपण वेगवेगळे स्तोत्र आणि मंत्र हे म्हणत असतो. तर काहींकडनं हे स्तोत्र आणि मंत्र रोजच्या नित्यसेवेमध्ये म्हटले जात असतील तर काहींकडनं म्हटले सुद्धा जात नसतील. काहींकडनं फक्त स्वामींची सेवा ही गुरुवारीच होत असेल. तर जो फक्त स्वामींची नित्यसेवा म्हणा किंवा संकल्पित सेवा म्हणा किंवा इतर कुठलीही सेवा ही प्रामाणिकपणे करत असेल तर त्याला स्वामी सेवेचा अनुभव हा नक्कीच येतो. मग तुम्ही स्वामींची सेवा किती वेळ लावून केली याला महत्त्व नाही, तर ती किती प्रामाणिकपणे केली याला महत्त्व आहे. एकीकडे आपण माळ जप करायला बसायचं आणि आपलं मन हे दुसरीकडेच भरकटत असेल तर याला काही अर्थ नाही, या सेवेला काही अर्थ नाही. आपण जेव्हा स्वामींचं नामस्मरण करायला बसू, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायला बसू किंवा इतर कुठलीही स्वामींची सेवा करायला बसू, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पाठ करायला बसू, तरीसुद्धा आपलं मन हे संपूर्णपणे त्या सेवेमध्ये असलं पाहिजे. याच गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे. स्वामी सेवा करताना आपलं मन हे कुठेही दुसरीकडे भरकटता कामा नये. नुसतंच कोणीतरी सांगितलं आहे म्हणूनच आपण सेवा करतो आहे याला सुद्धा काही अर्थ नाही. तर स्वामींची सेवा करताना ती आपल्याला पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि प्रामाणिकपणे आणि तसंच पूर्ण मन लावून करायची आहे. स्वामी महाराजांची आपण सर्व स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त नित्यसेवा ही अगदी दररोज करत असतो. या निमित्तानेच आपण स्वामींची सेवा, स्वामींचं नामस्मरण हे करत असतो, रोज स्वामींची आठवण ही काढत असतो. त्याचप्रमाणे बरेच भक्त असे सुद्धा आहेत की जे जॉबला जातात, पण तरीसुद्धा त्यांच्या मनामध्ये धडपड असते की नाही, आज माझ्याकडनं स्वामी सेवा ही झालीच पाहिजे, कितीही काहीही झालं तरीसुद्धा मी स्वामी सेवा ही रोज करणारच, अशी त्यांच्या मनामध्ये एक स्वामी सेवेची ओढ असते.
बऱ्याच सेवेकरांना असं होतं की माझी जी नित्याची रोजची स्वामींची सेवा आहे ती मी केव्हा करू, अशी त्यांची स्वामी सेवेबद्दल धडपड असते. आणि असे भक्त स्वामींची सेवा ही अगदी नित्यनियमाने दररोज करत असतात, अगदी प्रामाणिकपणे करत असतात. पण असे सुद्धा काही भक्त आहे की त्यांच्याकडनं स्वामी सेवा ही अगदी दररोज नित्य नियमाने प्रामाणिकपणे घडत नाही. वेळ असून सुद्धा स्वामी सेवा करायला ते कंटाळा करतात. स्वामी सेवेमध्ये ते चालढकल करत असतात, आज करू उद्या करू याप्रमाणे चालढकल करत असतात. स्वामी सेवेचा त्यांना कंटाळा येतो. मग जर तुम्ही स्वामी सेवा ही प्रामाणिकपणे करत नसाल तर तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभव हा येणार नाही. आपल्याला कितीही अडचणी येवो, कितीही संकट येवोत, पण तरीसुद्धा वेळ असो वा नसो तरीसुद्धा आपल्याला स्वामी सेवा ही अगदी नित्यनियमाने प्रामाणिकपणे करायची आहे. मग स्वामी सेवा करण्याबाबत आपल्याला कोणीही कितीही अडवलं तरीसुद्धा आपण आपल्या मतावर, आपल्या निर्णयावर ठाम हे असलं पाहिजे की नाही, मला स्वामी सेवा ही अगदी रोज नित्यनियमाने प्रामाणिकपणे करायचीच आहे. या तळमळीने आपल्याला स्वामींची सेवा ही प्रामाणिकपणे रोज करायची आहे. मग इथे तुम्ही एखादा वेळेस जर तुमच्याकडनं एखाद्या दिवशी तुम्हाला खूप कामं असल्यामुळे सेवा नाही केली तरीसुद्धा चालेल, पण अशा वेळेस तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं अखंड नामस्मरण हे दिवसभर करू शकतात. याप्रमाणे तुमची सेवाही घडतच असते. पण जर तुम्हाला खरंच वेळ असेल तर तुम्ही स्वामींची नित्यसेवा ही अगदी प्रामाणिकपणे रोज करा. स्वामी आपल्याला कधीही म्हणत नाही की तुमचे कामधंदे सोडून तुम्ही माझ्यासमोरच बसून राहा आणि माझंच नामस्मरण करत राहा. हे स्वतः स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा आवडणार नाही. पण या उलट आपण आपल्या नित्यनियमाच्या कामांमधून आपलं कितीही बिझी शेड्यूल असलं तरीसुद्धा त्यातून थोडासा वेळ हा काढायचा आहे आणि तो काढलेला वेळ हा स्वामी सेवेमध्ये घालवायचा आहे. त्या वेळेमध्ये आपण स्वामींची सेवाही करायची आहे. अगदी प्रामाणिकपणे आपल्या नेहमीच्या कामधंद्यातून थोडासा वेळ काढून आपल्याला स्वामी सेवेला थोडासा वेळ हा रोज नित्यनियमाने द्यायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा ही आपण रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतो. दिवसभर तुम्हाला कितीही कामे असले तरीसुद्धा तुम्ही तुमच्या या कामधंद्यामधून रात्री 12 वाजेपर्यंत रोज नित्यनियमानं 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं किंवा 15 मिनिटं ही नित्यसेवेसाठी काढू शकतात. तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ काढायला मिळत असेल त्याप्रमाणे तुम्ही वेळ काढायची आहे आणि स्वामींची सेवा ही प्रामाणिकपणे रोज करायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की जो भक्त स्वामींची सेवा ही अगदी प्रामाणिकपणे करतो त्याच्या सेवेचा बँक बॅलन्स हा वाढत जातो आणि त्या केलेल्या सेवेचे फळ हे त्याला नक्कीच मिळत असते. जसजशी आपली प्रामाणिकपणाने सेवा ही वाढत जाते तसतसे आपल्याला स्वामी सेवेचे अनुभव हे येत जातात, स्वामी सेवेची प्रचितीही येते, आपले सर्व प्रश्न हे मार्गी लागतात, आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. मग तुम्ही म्हणाल की मी स्वामींची सेवा ही एक दिवसापुरत्याच करेल किंवा 2 दिवसापुरताच करेल किंवा 5 मिनिटाचीच सेवा करेल, 15 मिनिटाचीच सेवा करेल, तर ते तसं नसतं. तुम्ही केलेल्या एक दिवसाच्या किंवा 2 दिवसाच्या किंवा अर्धा तासाच्या किंवा 15 मिनिटाच्या सेवेचे सुद्धा फळ हे तुम्हाला मिळतं. पण ते केव्हा मिळतं? जेव्हा तुमचा सेवेचा बँक बॅलन्स हा वाढतो. तुम्ही केलेल्या सेवेचे पुण्य हे जेव्हा वाढते तेव्हाच तुम्हाला त्या सेवेचे फळ मिळते आणि अनुभवसुद्धा येतो. आणि म्हणूनच आपली स्वामी सेवा ही प्रामाणिक असणं अधिक महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपली दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच आपला स्वामींवर किती विश्वास आहे. स्वामी सेवा करत असताना स्वामींवर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही स्वामी सेवा करत आहात, पण जर तुमचा स्वामींवर विश्वासच नाही तर तुम्हाला त्या सेवेचा काहीही अनुभव येत नाही, त्या सेवेचे फळ हे मिळत नाही. तुम्ही सेवा तर करत आहात, पण जर विश्वासच तुमचा तिथे नसेल, त्या स्वामी सेवेवर तुमचा विश्वासच जर नसेल तर काहीही अर्थ नाही. नित्यसेवा करायला सांगितली आहे म्हणून करायची, कोणीतरी काहीतरी वाचायला सांगितलं आहे म्हणून वाचायचं, असं करायचं आहे का? तर नाही. स्वामींची कोणतीही सेवा करताना ती अगदी 5 मिनिटाची का असेना, पण आपल्याला त्या सेवेवर आणि स्वामींवर खूप अपार विश्वास हा ठेवायचा आहे. तुमचा स्वामींवर निशंक विश्वास असला पाहिजे. स्वामींवर तुमची अपार श्रद्धा भक्तीही असली पाहिजे. स्वामी समर्थ महाराज नेहमी आपल्याला सांगत असतात की तुम्ही माझ्याकडे निशंक मनाने या, कोणतीही शंका तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवू नका. तुम्ही केलेल्या सेवेचे फळ हे मी तुम्हाला नक्कीच देणार, फक्त तुम्ही माझ्यावर निशंक विश्वास ठेवा. तुमच्या प्रयत्नांना मी यश देणार, फक्त तुम्ही माझ्यावर निशंक विश्वास ठेवा. स्वामींवरचा विश्वास हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. आपण जी काही स्वामी सेवा करू त्या सेवेवर आपला विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे की नाही अशी अशी स्वामी सेवा केल्याने माझं भलं हे नक्कीच होणार आहे, माझं चांगलं हे होणारच आहे, असा विश्वास आपला त्या स्वामी सेवेवर आणि स्वामी समर्थ महाराजांवर असला पाहिजे. जेवढा जास्तीत जास्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवाल तेवढा जास्तीत जास्त अनुभव तुम्हाला स्वामी सेवेचा येईल आणि तितकेच जास्तीत जास्त फळसुद्धा तुम्हाला त्या सेवेचे स्वामी समर्थ महाराज देतील. तुमचा स्वामींवर एवढा विश्वास असला पाहिजे की तुम्ही संकटात असाल तर तुम्हाला त्या संकटातून स्वामी महाराज नक्कीच मार्ग दाखवतील, त्यातून तुम्हाला स्वामी समर्थ महाराज नक्कीच बाहेर काढतील. इतका तुमचा विश्वास स्वामींवर असला पाहिजे आणि स्वामी सेवेवर असला पाहिजे. आणि स्वामी माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि ते पदोपदी माझ्यासाठी माझ्या पाठीमागे ठाम उभे असतात, असा दृढ विश्वास हा आपल्याला स्वामींवर असला पाहिजे. तर ही झाली दुसरी महत्त्वाची गोष्ट. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच आपले कष्ट. ज्याप्रमाणे आपल्याला स्वामी सेवा ही अगदी प्रामाणिकपणे करायची आहे त्याचप्रमाणे आपले कष्टसुद्धा प्रामाणिकपणे करायचे आहेत. कष्ट केल्याशिवाय आयुष्यामध्ये कोणालाही काहीही मिळत नाही. फक्त नुसती स्वामी सेवा करत बसणं आणि आपले कष्ट, आपले कर्म जे आहे ते न करणं, याने आपल्याला जी काही गोष्ट हवी आहे ती मिळणार नाही. जी काही अपेक्षित गोष्ट आपल्याला हवी असेल तर त्या गोष्टीसाठी, ती गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला कष्टसुद्धा तितकेच करावे लागतात, तितकेच प्रामाणिकपणे आपल्याला मेहनतही घ्यावी लागते. जेवढी आपली स्वामी सेवा महत्त्वाची आहे तेवढीच महत्त्वाचे आपले कष्टसुद्धा आहेत. जेव्हा आपल्याला एखाद्या फळाची अपेक्षा असते तेव्हा आपल्याला कष्ट हे करावेच लागतात. कष्ट न करता आपल्याला कोणतंही फळ हे मिळू शकत नाही. स्वामी समर्थ महाराज सुद्धा जी व्यक्ती अतिशय प्रामाणिकपणे कष्ट करते, मेहनत करते तिलाच फळ देत असतात. त्याच व्यक्तीच्या मेहनतीला स्वामी समर्थ महाराज हे फळ देत असतात. आणि म्हणूनच आपल्याला ज्याप्रमाणे प्रामाणिकपणे स्वामी सेवा ही करायची आहे त्याचप्रमाणे आपले कष्टसुद्धा, आपली मेहनतसुद्धा प्रामाणिकपणे करायची आहे. आणि आपली सर्वात महत्त्वाची आणि शेवटची चौथी गोष्ट आहे ती म्हणजेच आपले कर्म. आपले कर्म हे सुद्धा तितकेच चांगले असले पाहिजे. आपण स्वामी सेवा ही अगदी प्रामाणिकपणे करतो, तसंच आपले कष्टसुद्धा प्रामाणिकपणे करतो आणि स्वामींवर, स्वामी सेवेवर सुद्धा आपला खूप विश्वास आहे. पण जर आपण आपले कर्म हे जर चांगलेच केले नाहीच तर आपल्याला या तिन्ही गोष्टी करूनसुद्धा या स्वामी सेवेचा अनुभव मिळत नाही. एकीकडे आपण कष्ट करत आहे, मेहनत घेत आहे आणि आपली स्वामी सेवासुद्धा प्रामाणिकपणे करत आहे, स्वामींवर सुद्धा खूप विश्वास आहे, पण जर तुमचे कर्म हे जर चांगले नसतील तर या कष्टाचा, या मेहनतीचा, स्वामींवर असलेल्या विश्वासाचा तुम्हाला काही फायदा होणार नाही, त्याचे फळ हे तुम्हाला काही मिळणार नाही. आपले कर्म चांगलं असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांबद्दल आपल्या मनामध्ये आदराची भावनाही असली पाहिजे. त्याचप्रमाणे दुसऱ्यांचं काही चांगलं झालं तर त्यामध्ये आपण त्यांच्या आनंदामध्ये आनंद हा मानत असू. कोणाबद्दलही आपल्या मनामध्ये राग हा, द्वेष हा आपण ठेवत नसू. सगळ्यांशी अगदी प्रेमाने आनंदाने वागत असू. तर याप्रमाणे आपले जे काही कर्म आहे ते आपल्याला चांगले ठेवायचे आहे. कोणालाही आपल्याला शिव्या शाप ह्या द्यायच्या नाहीये, कोणाचीही आपल्याला मस्करी करायची नाहीये, कोणाबद्दलही आपल्याला कमी हे लेखायचं नाहीये आणि त्याचप्रमाणे कोणाचीही निंदा नालस्ती आपल्याला करायची नाहीये. याप्रमाणे आपल्याला आपले कर्म हे चांगले ठेवायचे आहे. सगळ्यांच्या आनंदामध्ये आनंद मानायचा आहे. सगळ्यांबद्दल चांगला विचार आपल्याला करायचा आहे. आपले प्रामाणिकपणे कष्ट करून आपल्याला आपले जीवन हे जगायचे आहे. तर याप्रमाणे या चार महत्त्वाच्या गोष्टी, स्वामी समर्थ महाराजांवरचा दृढ विश्वास, स्वामींची अगदी प्रामाणिकपणे केलेली सेवा आणि आपले कर्म आणि आपली मेहनत आणि आपले प्रामाणिकपणाने केलेले कष्ट, या चारही गोष्टी एकत्र केल्या की आपल्याला आपण केलेल्या सेवेचा अनुभव हा नक्कीच येतो. आपण केलेल्या स्वामी सेवेचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. आपण केलेल्या स्वामींच्या सेवेचे अनुभव हे आपल्याला नक्की येतातच येतात. आणि या चारही गोष्टी जर तुम्ही सुद्धा पाळत असाल तर तुम्हाला सुद्धा स्वामी सेवेचा अनुभव, स्वामी सेवेची प्रचितीही नक्कीच येईल. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे माहिती घेतली आहे की स्वामी सेवेचा अनुभव येण्यासाठी कोणत्या चार महत्त्वाच्या गोष्टी या आपल्याला पाळायच्या आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा स्वामी सेवेसोबत या चार गोष्टी नक्कीच पाळा, म्हणजेच तुम्हाला सुद्धा स्वामी सेवेचा अनुभव हा नक्कीच येईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.